परिमळ केली अवस फुलतेची, आयुष्या शेवटी देह तैसा, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेई प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी. कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग भानुदास महाराजांचे परमपौत्र शांतिब्रह्म संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांचा प्रसिद्ध अतिशय महत्वाचा असा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार घ्यायचा असा सगळ्यांना ज्ञात आहे, कल्पना आहे. वक्त्याच्या परमकर्त्या नात्याने आपल्या गावातील असणारे वैकुंठवासी ज्यांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे, वैकुंठवासी भूदेव हरिभक्तीपरायण यज्ञेश्वर यशवंत रोडे गुरुजी यांच्या या वर्षश्राद्ध निमित्ताने आजचा कीर्तनाचा कार्यक्रम, त्यांचा परिवार हरिभक्तीपरायण केशव यज्ञेश्वर रोडे गुरुजी, हरिभक्तीपरायण मनोज यज्ञेश्वर रोडे आणि चिरंजीव ईश्वर यज्ञेश्वर रोडे यांनी आपल्या वडिलांच्या प्रित्यर्थ वर्षश्राद्ध कीर्तनाचा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. आपल्याच गावातील भजनी मंडळ आबांचा माझा तसा जुना परिचय, निंबाबाचाही बरेच कीर्तन आम्हाला ऐकलेत, पण तुमच्या गावाला घेऊन येण्याचा योग हा प्राप्त झाला. माझे परमस्नेही परममित्र राजेंद्रजी महाराज, राजू महाराज यांच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो. खरं म्हणजे जन्माला येतो त्याला जावं लागतं, हा जगाचा नियम आहे. पण माणसाच्या जीवनामध्ये मी नेहमी सांगतो, इतिहास जन्माचा घडत नाही, इतिहास मरणाचा घडत नाही, तर इतिहास जगण्याचा घडत असतोय. उत्तमाची उरे कीर्ती महाराज या ठिकाणी असं बोलत आहे, तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. माणसाच्या जीवनामध्ये शिल्लक जर राहत असेल तर कीर्ती राहते, मनुष्य जिवंत राहतो. आपल्याला दुसऱ्याच्या हृदयामध्ये जागा करता आली पाहिजे. गेल्यानंतर सुद्धा बहुभंगीच्या लोकांमध्ये, गावाच्या लोकांमध्ये पाच दहा वर्ष जगता आलं पाहिजे, त्याला जगणं म्हणतायत. माणसाच्या जीवनामध्ये तीन टप्पे पडतायत. माणसाच्या जीवनामध्ये तीन टप्पे पडतायत. पहिला टप्पा जन्माचा आहे, दुसरा टप्पा मरणाचा आहे, आणि तिथून खऱ्या तिसऱ्या टप्प्याला प्रारंभ होतो तो म्हणजे मरणानंतर स्मशानभूमीपासून तिसऱ्या टप्प्याला प्रारंभ होतो. तर तो टप्पा मानवी जीवनातल्या एक वर्षीच्या वर्षश्राद्धीपर्यंत पर्यंत असतो. किती दिवसाचा प्रवास आहे? मेल्यानंतर माणसाचा प्रवास किती दिवसाचा आहे? एक वर्षाचा प्रवास माणसाचा मेल्यानंतर सुद्धा या मृत्यूलोकामधून त्याचा प्रवासाला प्रारंभ जेव्हा होतो ना, त्यावेळेस पहिल्यांदा त्याला वैतरणा नावाची नदी लागते. त्या नदीचा प्रवास किती दिवसाचा माहिती आहे? त्या नदीचा प्रवास आहे अठ्ठेचाळीस दिवसाचा. इथून तेरा आणि अठ्ठेचाळीस किती झाले? माझं गणित कच्चं आहे, तुम्ही पैसा वाटतच म्हणे. तेरा आणि अठ्ठेचाळीस किती झाले? पटकन बोला. तेरा आणि अठ्ठेचाळीस पक्का आकडा आहे ना?
एकसष्ट दिवस. आणि तिथून यमापर्यंत पोहोचण्याकरता पुन्हा एकोणचाळीस दिवस लागतात. किती दिवस झाले? शंभर दिवस. शंभराव्या दिवशी यमाच्या समोर हजर होतो आणि यम विचारतो मग कोण आहे? तेव्हा यम सुद्धा आपला परिचय देतो, यम है हम. यम आपला परिचय देतो, यम है हम. मग तो यम चित्रगुप्त. चित्रगुप्त म्हणजे कुठलं चित्रगुप्त नाहीये, चित्रगुप्त म्हणजे गुप्त रूपाने केलेलं पाप पुण्य तुमच्या हृदयामध्ये जे साठवलेलं असतं. माणसाच्या जीवनामध्ये वाक्य नीट लक्षात ठेवा, मरण शब्दाचा अर्थ आहे, मरण म्हणजे भगवंताला हिशोब देण्याचा पवित्र दिवस. तुम्हाला पन्नास वर्ष जगवले, सत्तर वर्ष जगवले, ऐंशी वर्ष जगवले, सत्तर वर्षामध्ये तू काय केलेलं आहे? मी तुला मृत्यूलोकामध्ये पाठवलं होतं, हे बाळा तुला घेण्याकरता मी आता आलेलो आहे. यम जेव्हा सांगतो ना तेव्हा यम विचारतो, हे मन मुसाफिर निकलना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा, चमड़े को कमरे को तू क्यों संभाले, जिस दिन घर का मालिक तुझे घर से निकाले, इसका किराया भी भरना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. अपनी न मानो यमराज तो बनाएंगे, मार मार कर दंड तुझे भुगताएंगे. अरे बाबा, इसका किराया भी भरना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. म्हणून आपल्याला जावं लागणार आहे, त्रिकालबाधित सत्य आहे. म्हणून माणसं मरत असताना डोळ्यामध्ये अश्रू असतात. का डोळ्यामध्ये अश्रू असतात? माणसाला समोर दिसतंय, सत्तर वर्षामध्ये मी कोणाच्या गाडीचा पेट्रोल चोरला, कोणाचा बाण कोरला, ते पाप डोळ्यासमोर येत आहे. म्हणून त्याचा हिशोब द्यावा लागतोय ना. म्हणून जगाचा सिद्धांत आहे, अरे बाबा जो करेल तो भरेल, ज्या मुने त्यांना पडेल. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये देव नावाचा बाप त्याचा आईसारखं हृदय आहे, देव नावाचा बाप त्याचा आईसारखं हृदय आहे, तो माफ करून देईल, पण मात्र कर्म नावाचा बाप तुम्हाला कधी सोडणार नाही. विठाला विठाला.